म्हणजे आता हांगा हे उदक साठवून राहिलं का किती घराक मार बसत म्हणजे पारे तुझ्या मातयेचे मातयेचे मार बस आणि रेबे झाला आणि तू आता हजे खात्याकडे मागता आता तांडब्ल्यूडी कडे सांगता सांगू सो पीडब्ल्यूडी म्हणून किती सारखे कर हे सगळे

आम्ही आम्हाला हा आंबेवाड्या टोंका तुम्ही पळता हंगा विविध प्रश्न असे असा हा हा साखोम दुसऱ्या सायडीक मेजर हा प्रॉब्लेम जो घडिल्लो तो एक हंगा एक बायल रावता एक घर असं मातयेचे आणि ताज्या समोर जर एक पाईपलाईन गेल्या आणि ती पाईपलाईन फुटल्यार किंवा दोन वर्सां वर्सांनी ती संबंधित खात्याकडे वचून वचून उलयता सांगता कंप्लेनी करता पण को हो ती कोणूच कोणच आता तिने किती केलं मार्सेलान गेल्या ती जे डब्ल्यू डी जी ऑफिस असा थंय गेली आणि तिका आता सांगितलं बांडेसारी हेईकडे वच म्हणून ती आता तिने ॲप्लिकेशन दिलं हेईकडे की असे आपलं झाले दोन वर्ष झाली आपल्याक त्रास जाता हांगा उदक साठटा आणि जे उदक साठा ते आपल्या जे जात आशिया कारणात ते बातेच्या बिंती मार दि आणि ती भिंत के पोसू शकता त्याच प्रमाण मोटे प्रमाण चिखोल झाला चिखोल झाल्या का जात तिका जळारी जाता सो हंगा तिकडे अयशाराम राव सारखे एक घर ना तिथे लहानशे घर असा आणि ती एकटे रावता बाय तरी असताना ते संबंधित खाते जे आजेकडे बिलकुल लक्ष दिना ती कंप्लेनी करीत असा आता मी तिका ती सांगताली आताच उलयतना सांगले की आपल्या आम्ही काम करता आता सगळे सामान हाडून दे आपल्याक सामान काय किती ती खबर ना ती तरी आपण पैसे दिता तरी असताना अजून हांगा कोण फिरना तरी संबंधित खात्याकडे हा मागता की त्यांचे गरीब बालेकडे जी बाबडी जी स्वतः खूप कष्ट करून हा जगता अशा मनशाचे लक्ष दिवस घरासमोर वेगळं झाला आणि घरा घर कोसळच्या पहिली तिजे हे त्यांच्यानी हंगाचे क्लियर केल्यार बरें